हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तिसरा श्लोक वाचत आहोत आणि आता आपण त्याचं तात्पर्य वाचायला सुरुवात करणार आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
मनुष्यांचे विविध स्तर आहेत आणि हजारो मनुष्यांपैकी एखाद्या मनुष्यालाच आत्मा म्हणजे काय, शरीर म्हणजे काय आणि परमसत्य म्हणजे काय हे जाणण्याइतपत दिव्य साक्षात्कारामध्ये स्वारस्य असू शकते. तर एखादाच हे एवढे सगळे प्रश्न विचारेल. सामान्यतः पाहिलं तर काय आहे, इतर लोक इंद्रिय उपभोगाचा विचार करत असतात. मला कधी आणखीन इंद्रिय तृप्ती मिळेल ह्याचे त्यांचे विचार, चर्चा सगळं चाललेलं असतं. पुढे वाचते आहे, सामान्यतः मानव प्राणी हे केवळ आहार, निद्रा, भय आणि मैथुन इत्यादी पशुवृत्तीमध्येच युक्त असतात आणि चुकूनच एखाद्याला दिव्य ज्ञान प्राप्तीमध्ये स्वारस्य असते. तर <clears throat> सगळेजण कशात मग्न आहेत? आहार, उत्तम आहार कसा मिळेल, कधी आहार मिळेल, निद्रा, मला छानपैकी झोप काढायची आहे, भय, मी कशा रीतीने सर्व माझे जे शत्रू आहेत त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण करेल, आणि मैथुन, मला कशा रीतीने आणखीन आणखीन सुख मिळत राहील, याच विचारात सामान्यतः हा मनुष्य असतो. आणि अ जो महाभारतातला श्लोक आहे, आहार निद्रा भयमैथुनम च सामान्यम एतत् पशुभी नराणाम. तर पशु आणि नरांमध्ये समान काय आहे? आहार, निद्रा, भय आणि मैथुन. तर मनुष्य जन्म इतका दुर्लभ मिळाला आहे तरी पशुवृत्तीमध्येच केवळ आहार, निद्रा, भय, मैथुन याच कार्यामध्ये हे सामान्यतः मानव प्राणी आहे तो मग्न असतो. आणि एखादा चुकूनच एखादा असतो की ज्याला दिव्य ज्ञान प्राप्तीमध्ये स्वारस्य असते. पुढे वाचते आहे, आत्मा, परमात्मा आणि त्याची अनुभूती होण्यासाठी ज्ञानयोग, ध्यानयोग इत्यादी योग पद्धती आणि जड व चेतन पदार्थातील भेद या संबंधाचे या संबंधीचे दिव्य ज्ञान जाणण्यास जे उत्सुक असतात त्या जिज्ञासूंसाठी भगवद्गीतेचे पहिले सहा अध्याय आहेत. तर प्रभुपाद समजवत आहेत की ज्या कोणाला हे सगळं शिकून घ्यायचं आहे, आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, नंतर इथे आपण वाचलं ज्ञानयोग, ध्यानयोग, ह्या सगळ्याचं वर्णन कुठे केलं आहे? या भगवद्गीतेच्या सहा अध्यायांमध्ये केलेलं आहे. ते ते वाचू शकतात. पुढे लिहिलं आहे, तथापि केवळ कृष्ण भावना भावित व्यक्तीच श्रीकृष्णांना जाणू शकतात. तर इतर लोक आहेत ते काय आहे, ज्ञानयोग, अष्टांग योग, ध्यान योग यामध्येच त्यांना रुची आहे. पण खूप थोडे लोक आहेत ते म्हटलं आहे, काय म्हटलं आहे इथे, केवळ कृष्ण भावना भावित व्यक्तीच श्रीकृष्णांना जाणू शकतात. इतर लोक आहेत ते भगवंतांची भक्ती करत नाहीत, तिथपर्यंत भगवंतांना जाणू शकणार नाहीत. आणि म्हणून म्हटलंय की जे कृष्ण भावना भावित आहेत, ज्यांचं प्रत्येक कार्य भगवंतांच्या संतुष्टीसाठी आहे, तेच भगवंतांना जाणू शकतात. तर भगवंतांमध्ये अनेक अनेक दिव्य गुण आहेत, भगवंतांच्या अनेक अचिंत्य अशा शक्ती आहेत. तर हे सगळं भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते भगवंतांबद्दल पुन्हा पुन्हा श्रवण करून आणि भगवंतांच्या विविध सेवांमध्ये मग्न राहिल्यामुळे भक्ताला समजतं. आणि असा भक्त आहे तो भगवंतांची प्रेममयी भक्ती करत राहतो, सदैव यामध्ये संलग्न राहतो, तेव्हा तो कृष्ण भावना भावित होतो आणि मग तो भगवंतांना जाणू शकतो. इतर योग्यांना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार होऊ शकेल, कारण ब्रह्मानुभूती ही श्रीकृष्णांना जाणण्यापेक्षा सहज सोपी आहे. तर इथे म्हटलं आहे निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार. तर निर्विशेष ब्रह्म म्हणजे काय, निर्विशेष ब्रह्मज्योती. तर हे जे ज्ञान योग करतात ते काय म्हणत आहेत, परमसत्य म्हणजे एक प्रकाश आहे, ते निराकार आहे आणि ब्रह्मज्योती ही परम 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 सत्य आहे, ब्रह्मज्योती ही परमसत्य आहे आणि तीच सर्वश्रेष्ठ आहे. तर हा जो हे जे म्हणणं आहे योग्यांचं की निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झाला आहे, तर ही जी ब्रह्मानुभूती आहे ती श्रीकृष्णांना जाणण्यापेक्षा सहज सोपी आहे. तर का बरं अशी ही ती सोपी आहे? तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की सामान्य व्यक्ती जो असतो त्याला हे समजणं खूपच कठीण असतं. काय की एकाच व्यक्तीमधून म्हणजे भगवान श्रीकृष्णांमधून सर्व काही उत्पन्न झालं आहे, प्रकट झालं आहे, सगळं भौतिक जगत आलं आहे, सगळं आध्यात्मिक जगत आलं आहे, प्रत्येक वस्तू जे पृथ्वी, अग्नी, वायू, जल, आकाश सगळ्या वस्तू आल्या आहेत, सगळे जीव भगवंतांकडून आले, सगळे देवता भगवंतांकडून आले आहेत. तर हे काही समजणं सामान्यतः लोकांना कठीण असतं. हा, त्यांना काय वाटतं की एवढं सगळं एका व्यक्तीमधून उत्पन्न झालं आहे, प्रकट झालं आहे, तर नक्कीच त्या व्यक्तीमध्ये काहीतरी फरक झाला असेल. हा, पण तुम्ही तर म्हणता आहात की भगवान श्रीकृष्ण सगळं प्रगट करतात, पण ते तसेच सच्चिदानंद विग्रह दिव्य रूपात राहतात. तर हे काही भगवंतांची ही जी अचिंत्य शक्ती आहे ती सामान्य लोकांना लोकांना समजायला कठीण असते. प्रभुपाद पुढे समजवत आहेत, श्रीकृष्ण हे परमपुरुष आहेत, पण त्याच वेळी ते म्हणजे श्रीकृष्ण ब्रह्म आणि परमात्म्याच्या ज्ञानाच्याही पलीकडे आहेत. श्रीकृष्णांना जाणण्याच्या प्रयत्नात योगीजन आणि ज्ञानीजन गोंधळून जातात. तर भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? परमपुरुष आहेत. आणि दुसरं काय म्हटलं आहे की त्याच वेळी परमपुरुष तर आहेत, आणि काय दुसरं, ब्रह्म आणि परमात्म्याच्या ज्ञानाच्या पलीकडे आहेत. तर हे सगळं जे ज्ञान आहे ते श्रीकृष्णांच्या श्रीकृष्णांना जाणण्याच्या प्रयत्नात योगीजन आणि ज्ञानीजन गोंधळून जातात. म्हणजे काय, ते हे सगळं वाचतात वैदिक शास्त्रातलं, हा, की असे असे भगवंतांचे कार्य आहेत, ते ब्रह्मज्योती आणि परमात्म्याच्या ज्ञानापेक्षाही त्यांच्याबद्दलचं ज्ञान आहे ते श्रेष्ठ आहे, पलीकडचं आहे. तर त्यांना काही ते समजत नाही. का बरं समजत नाही? कारण अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून ते श्रवणच करत नाहीत. आणि तरीही काय आहे, ते एक एक हे जे भगवान श्रीकृष्णांचं जे परमश्रेष्ठत्व आहे ते जाण्या जाणण्याचा प्रयत्न करतात आणि त्या प्रयत्नात ते अयशस्वी होतात. कारण आपण अगदी सहजरित्या हे सगळं जे भगवंतांचं दिव्यत्व आहे, अचिंत्य शक्ती आहे, ते जाणू शकत नाहीत. आणि मग या ज्ञानी जन योगी जनांचा गोंधळ उडतो. पुढे म्हटलंय, निर्विशेष तत्वज्ञान तत्वज्ञानींचे अग्रणी म्हणजे प्रमुख श्रीपाद शंकराचार्य यांनी जरी आपल्या गीता भाष्यामध्ये श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला असला तरी त्यांचे म्हणजे श्रीपाद शंकराचार्यांचे अनुयायी श्रीकृष्णांचा भगवान म्हणून स्वीकार करीत नाहीत, कारण मनुष्याला जरी निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झाली असली तरी त्याला श्रीकृष्णांना जाणणे अत्यंत कठीण आहे. तर आपण जाणतो श्रीपाद शंकराचार्य आहेत, ते निर्विशेष तत्वज्ञानाचे प्रमुख आहेत, अग्रणी आहेत. त्यांनी ही जी भगवद्गीता आहे त्याच्यावर भाष्य लिहिलं आहे. त्यात त्याचं नाव काय आहे? गीता भाष्य. त्यामध्ये भगवान म्हणजे श्रीकृष्ण आहेत ते पुरुषोत्तम भगवान आहेत असं ते सांगतात. त्यांचा एक श्लोक आहे, नारायण परो व्यक्तात. तर हे श्रीपाद शंकराचार्य म्हणतात नारायण म्हणजेच भगवान श्रीकृष्ण हे परोव्यक्तात म्हणजे या भौतिक जगताच्या पलीकडचे आहेत, पलीकडे आहेत. त्यांनी हे भौतिक जगत निर्माण केलं आहे आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांना या भौतिक जगताचे नियम लागू पडत नाहीत, असं सगळं शंकराचार्यांनी, श्रीपाद शंकराचार्यांनी सांगून ठेवलं आहे. पण त्यांचे जे अनुयायी आहेत, अनुयायी म्हणजे फॉलोअर्स जे आहेत, त्यांना आपल्या गुरूंचं म्हणणं काही पटत नाहीये. हा, म्हणून ते श्रीकृष्ण जे आहेत त्यांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार करत नाहीत. तर हे शिष्य काय विचार करतात की निर्विकार जी ही निराकार ब्रह्मज्योती आहे ना, तीच सर्वश्रेष्ठ आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की हे जे अनुयायी आहेत श्रीपाद शंकराचार्य यांचे, तर साक्षात त्यांच्या गुरूंनी सांगितलेलं आहे ते मानायला तयार नाहीत. म्हणजे कसे आहेत ते, जसं बघा एखादा झोपेचं सोंग घेऊन व्यक्ती झोपला आहे तर त्याला कितीही उठवण्याचा प्रयत्न केला तरी तो उठत नाही. एखादा झोपलेला आहे तो उठवण्याचा प्रयत्न केल्यावर उठेलही, मात्र हे काय आहे, पांघरून घेऊन झोपले आहेत. त्यांनी हे जे श्रीपाद शंकराचार्यांनी जरी सांग-, समजावून सांगितलं तरी अनुयायी आपल्या मतावर ठाम आहेत की परम सत्य म्हणजे ब्रह्मज्योतीच आहे, त्याच्या पलीकडे भगवान श्रीकृष्ण असतात वगैरे या गोष्टींवर अनुयायांचा विश्वासच नाहीये.
आता इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.